Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. मी पण तुमची अश्विनी खूप छान आहे. आणि आज आलो आहे आम्ही प्लॉटवरती पाणी मारायला स्लॅबला. आता स्लॅब आपण काढून घेणार आहोत, म्हणजे की खालच्या प्लेटा, पूर्ण प्लेटा. आणि परी आणि आयुष बघा कसे खेळत आहे. परी काय करते परी?
मी मछली मम्मी, मी टाकते.
हा काय टाकायचं त्याच्यात परी? मछली
नाही, मछली नाही पकडते.
आहे साईडला काहीच नाही बरं का, जायचं नाही तिकडं. ए ए छिछी ते परी. आणि दाजी मस्त मारताय पाणी, किती छान प्रकारे. हे बघा
बाहर निकाल.
किती मस्त पाणी मारताय. आणि किती ओला झालाय पा हा, पा पा हा किती ओला झाला, किती ओला झालाय पा.
परीने ओल्ल केलं.
नळीच लावली परीन त्याच्या अंगावर, तो पळायचा नाही इकडं तिकडं म्हणून.
हे बघ, इथं इथं काय आहे?
<laughs> परी पण लय ओली झाली आहे. आणि आता साईडला अजून हे नाहीये ना, वॉल बांधलेली नाहीये की म्हणजे की साईडचं बाई लागलं ना मला
कुठे?
पाईप, हा पाईप लागला.
पाईप.
हो बैस भर तू खाली परी.
तिला बरोबर हे करतो.
आणि किती छान व्ह्यू दिसतोय बघा, मस्त पैकी छान फ्रेश वाटतं इकडं आल्यानंतर, लगे मस्त भारी वाटतं.
चला इथं कोण नाही. परी हे बघ कुठं चालली बघ ती. असं कर,
आणि हे बघा दाजी इकडं पाणी मारत आहेत, विटावर पाणी मारताय.
असं कर ना.
तर दाजी मारताय पाणी छान नळीनी खाली विटांवरती पाणी मारताय. बघा आपल्या विटा पडलेल्या आहे इथं. आणि आता ह्या साईडच्या वॉल बांधणार आहेत ना टेरेसच्या, म्हणजे गच्चीच्या.
चल बाबा.
आणि इथं राहील आपला टावर.
पाणी भर.
हा टावर आहे. आता आपलं बांधकाम एंड होणार आहे थोड्याच दिवसात. आणि मग राहणार नंतर प्लॅस्टर. इथं टावर राहणार आणि नंतर प्लॅस्टर, जसा की असा टावर समोरच्या घरासारखा.
आई.
आणि नंतर प्लॅस्टर झालं की मग फरशीचं काम चालू होणार आहे. या साईडच्या भिंती नाही आहे याला, अजून भिंती बांधायच्या राहिलेल्या आहेत.
ए.
आणि इकडून पण नाही आहे भिंती, फक्त स्लॅब झाला आहे वरचा सेकंड मजल्याचा. आणि पाणी तुंबून आऱ्या वगैरे काढलेल्या आहे त्याला मस्त.
काढू नको ते.
आणि पाणी याच्यात तुंबवून ठेवावं लागतं असं, आऱ्या फोडू फुटावं नाही लागणार ह्या आऱ्या, म्हणून ह्या करून ठेवल्या आहे.
अरे बाबा चालली. इथं अरे कशी जाते.
हा इकडं हो, इकडं व्हायचं.
हा बरे बघ ना कशी येते.
हु हु हु. आणि परी आणि आयुष खेळत आहे पाणी पाणी छान छान.
इथं टाक. ऐ, हे झाकण बघ कसं जात.
छिची ते परी, हा तसं खेळायचं, झाकण झाकण खेळायचं. किती छान व्ह्यू वाटतोय बघा शेजारी पण मस्त व्ह्यू वाटतोय. चारा घेऊन चाललाय ट्रॅक्टर.
फोर्स कमी आज बोरला ना. बाई काय हा प्रकार, वा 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 वा, कितना दूर बाई निघली बाई नळी, नळी निसटली, काही खरं नाही. आय तिला बकेट जाईन ती घ्यायला, आयो जाईन खाली, मग जायचं नाही. आणि परीला त्या दिवशी साप इथंच दिसलेला, ही बाभूळ आहे ती खालची.
मम्मी तिथं तिला ध्यान नको देऊ.
आणि आता स्वच्छ केलंय किनी वगैरे मस्त.
याच्यात टाक मला.
इथं प्लॉटिंग आहे ही, हे पूर्ण गवत होतं इथं पूर्ण, जेसीबीनं छान केलं गवत, कारण की ड्रिलनेस झालेत ना खाली, ड्रिलनेस टाकलेत पाईप वगैरे, तर त्याच लोकांनी केलंय वाटतं जेसीबीनी.
परी इकडं हो, इथं या मातीपाशी पटकन का इथं आहे,
एकदम मस्त केलं चकाचक.
हम्म?
इथं
काय ठेवू दे, ठेवू दे, बरोबर करून
इथं
त्या शेजारच्या ताईने त्यांनी बघा किती छान लसण वगैरे मस्त शेती केली तिथं, छोटीशी शेती.
प्लॉट म्हणते,
हा प्लॉटवरच त्यांच्या भावाचा प्लॉट आहे तो, तर तिथंच मस्त लसण वगैरे लावलाय ताईनी, छान ताजा ताजा भाजीपाला.
प्लॉट आहे म्हणून
<laughs> दाजी कसे मार. इथं आहे हा वरती डक ठेवलेला आपण व्हेंटिलेशनसाठी छान. का हो हे नव्हतं ना, हे कसं काय पडलं? हा हे दोन,
काय नव्हतं ना ते टायर फिरवली गाडीची वर.
अच्छा हा हे डक खाली वॉशिंग एरिया आहे हा, तर डक ठेवला आहे उजेड आणि व्हेंटिलेशनसाठी किचनच्या. एवढा मोठा डक, याला पत्रा आपण अटॅच करणार नंतर, पत्रा लावून अटॅच करणार व्हाईट कलरचा. आय परी इकडं हो, परी कसे खेळते बघा.
पाणी
परी तळा आहे, फिश सोडायचं का तळ्यात? फिश आणायची का आपण फ्रोझन मॉलमध्ये? कशी फिश होती काल बघितली ना आपण.
मम्मी
पुष्पा टू कसा परी, कसा होता करून दाखव. झुकेगा नाही साला, झुकेगा नाही साला. परी मस्त पाणी पाणी खेळते.
अरे मेला फोन.
फोर्स कमी आज थोडा जरा, लाईट डीम असणार.
ते पाणी.
आता आम्ही चाललोय खाली. बाई मागून नळी लावते काय मला, आंघोळ घालते दाजी.
बोल.
आणि परी बघा कशी चालली, चुटुक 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 पकडून द्यावं लागतं परीला, नाही तर पडलं की सटकलं तर गेलं मग खाली.
ती व्यवस्थित धर, टाकशील पुढे.
आता आलोय फर्स्ट फ्लोअरला. चल परी पलीकडनं चल. आणि आता आलोय फायनली खाली. खूप असं हे वाटतंय, अं, कसं नाही का, गार गार, एकदम गार गार वाटतंय वरती. आणि मोटर अजून चालूच आहे, राजी मारतायत वरती पाणी. आता बंद करायची मोटर आणि आता चाललोय घरी. बाय बाय. शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा चॅनलला.